मी अभय प्रवीण भन्साळी. मागच्या भागात आपण पाहिले की श्रीमती भौरीबाई प्रेमराज भन्साळी हिचा सोलापूर महानगरपालिका येथे बनावट मृत्यू दाखला तयार करण्यात आला होता. त्याची माहितीसुद्धा आपण मागच्या भागात दिली होती. त्यापुढे असे घडले की सोलापूर महानगरपालिका येथे चौकशी केली असता त्यांनी असे आम्हाला कळवण्यात आले की माधवनगर ग्रामपंचायतकडून सदर दाखल्याची चौकशी केली असता हा दाखला सत्य आहे असे कळविण्यात आले. त्यानंतर महापालिकेने तहसील ऑफिस उत्तर सोलापूर येथे संबंधित व्यक्तीने चुकीची दिशाभूल करणारी माहिती देऊन सदर 10/1/2013ने आदेश पारित करून आमच्या कार्यालयाकडून मृत्यू नोंद करून घेतल्याचे दिसून आले असे आम्हाला कळविण्यात आले. परंतु आजही संबंधित व्यक्ती मोकाटाने फिरत आहे. त्याची अजूनसुद्धा महापालिकेने काही कारवाई केली, त्यांच्यावरती महापालिकेने काही कारवाई केलेली नाही आहे. इतके सगळे पुरावे महापालिकेला आम्ही देऊनसुद्धा संबंधित व्यक्ती मोकाटाने फिरत आहे, त्याच्यावर अजूनसुद्धा कारवाई होत नाही आहे. नेमकं का कारवाई होत नाही आहे याची शंका आम्हाला निर्माण झाली आहे व हे कोडं अजूनसुद्धा उलगडत नाही आहे.